नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात Maharashtra News. Maharashtra News तर्फे आज आपण अशा ठिकाणी जमलेलो आहोत जिथे निशिकांत पाटील दादांची जी फेरी होती ती फेरी अत्यंत उत्साहात जल्लोषात पार पडताना या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी आष्टेकरांची अमाप गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर इथे आपण जाणून घेऊया की या फेरीतून तुम्हाला नेमकं जे काही साध्य करायचं होतं ते मिळालं का आणि तुम्ही काय काय साध्य केलं त्या.
आज या आष्टा शहरात, या आमच्या अंबा मातेच्या व काशीलिंगाच्या पांढरेत, या आष्टा शहरातील राजकीय इतिहासात 40 ते 50 वर्षानंतर या तालुक्याचा इतिहास बदलणारी ही आज ही पदयात्रा निघली. 6 ते 7 हजार लोक फक्त आणि फक्त आष्टा शहरातील झाली. याबद्दल मी तमाम आष्टा शहरातील युवा मित्रांचं, वडीलधारी मंडळीचं, माता भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज ही पदयात्रा प्रचाराची नसून निशिकांत दादांच्या विजयाची निघाली असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ठामपणे वाटतंय.
मग आता जी ही तुमची पदयात्रा सुरू आहे ती किती वाजल्यापासून आणि किती वाजेपर्यंत आणि कशा स्वरूपात सुरू झाली होती?
सर्वसाधारण 7 वाजता चालू झाली असेल आमची यात्रा. आणि आता इथं किती वाजले?
7:30, 7:45.
6ला चालू झाली, सॉरी, 6 वाजता चालू झाली. आणि इतर महिला वगैरे जास्त असल्यामुळे आम्ही स्पीड नाही इथं आलोय. आता मला वाटतं 7:45ची वेळ झालेली आहे. आता असं मला सांगायचं आहे की ह्या पदयात्रेतून नामदार जयंत पाटलांचा विजय कसा होणार? होणारच नाही. ही पदयात्रा म्हणजे निशिकांत दादाची विजयाची यात्रा आहे. ह्या आष्ट्यातील लोकांनी दाखवून दिलेलं आहे.
जिथून जिथून पदयात्रा गेली तिथे तुम्ही लोकांना काय काय आवाहन केलेलं आहे?
ज्या ज्या ठिकाणाहून पदयात्रा गेली त्या ठिकाणच्या माता माऊली असतील, युवा मित्र असतील, वडीलधारी मंडळी असतील, अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत होते. लोक दरवाजापाशी येऊन प्रत्येक जण त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य सांगत होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य निशिकांत दादांच्या विजयाची साक्ष देत होतं. या आष्टा शहरातील इतिहासात पहिल्यांदा एवढ्या प्रचंड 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 प्रमाणात एवढी मोठी जर पदयात्रा निघाली असेल तर ही यात्रा निशिकांत दादांच्या विजयाची यात्रा आज माझ्या तमाम मायबाप आष्टा शहरातील जनतेने काढली.
आता जे घड्याळ चिन्ह आहे त्या घड्याळ चिन्हाला साजेसाच प्रश्न. आता निवडणुकीच्या प्रचाराची वेळ होती, त्यातले अगदी 2 दिवस म्हटलात किंवा 1 दिवस म्हटलात तुमच्या हातात राहिलेला आहे. मग जो आतापर्यंतचा तुमचा प्रवास आणि येणाऱ्या 1 ते 1.5 दिवसाचा प्रवास हा कसा तुम्ही सांगणार?
आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एकच सांगू इच्छितो की सर्व आष्टा शहर असेल, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ असेल, या मतदारसंघातल्या जनतेला मी आवाहन करतो की ही संधी आयुष्यात पुन्हा मिळणार नाही. या 35 वर्षात जो भस्मासूर तयार झालाय त्यांना गाडायची वेळ आता आलेली आहे. तुम्हाला मी एक उदाहरण देतो की आत्ताचे जे माजी आमदार होणार आहेत ते आता झाले ते समजा, जे माजी आमदार झालेले आहेत ते काय म्हणालेले की माझी ही शेवटची सभा समजा म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांना ते सांगत होते. पण त्याच्यानंतर आमच्या शहरातच 8 ते 9 वेळ आले. लय कशाला आत्ताच इथं पाठीमागे त्यांची थोड्या वेळानं सभा आहे. मग तुम्ही महाराष्ट्रभर फिरणार होता, तुम्ही स्वतःला विजयाच्या वल्गना करत होता, मग उठून सुटत तुम्ही हेलिपॅड केलं सा कारणवाडीत आणि तू सर्वोदय सहकारी साखर कारखाना संभाजी पवार अप्पांचा त्या तिथं तुम्ही हेलिपॅड केलं सा आणि रात्री रोज तुम्ही गावात येता आणि म्हणता की मला महाराष्ट्रभर फिरायचं आहे. कुणाच्या पायाखालची वाळू निसरल्या की तमाम माझ्या इस्लामपूर मतदारसंघासह महाराष्ट्राला कळाले आणि निशिकांत दादांच्या अंगावर विजयाचा गुलाला हा निश्चितपणे 23 तारखेला पडणार आहे, ही ठामपणे मी माझ्यासारखा एक कार्यकर्ता सांगू इच्छितो.
एवढा जल्लोष आहे की निशिकांत दादाला कमीत कमी 10,000चं लीड हे आत्ताच मी जाहीर करतो.
एकच वादा.
निशिकांत दादा किती लीड देण्याचा प्रयत्न करणार?
भाऊने आता सांगितलंयच, 25,000च्या फरकानं निशिकांत दादांचा विजय झाला असं मी घोषितच करतो आज.